तुम्हाला एक सेवेकरी शेजारी काहीतरी म्हणजे असं तिच्या आपल्या एक घरात एक मुलगी होती किंवा त्या मुलगीला थोडंसं काहीतरी म्हणजे मला वाटते सासरी असं काहीतरी म्हणजे जाणार नाही असं काहीतरी त्यांचं हे होतं. हां नाही जास्त, सॉरी जास्त नाही, त्या मुलगीला रागवलेलं म्हणजे त्याला अंगात म्हणजे काय म्हणतात त्याला लागेल, त्या मुलगीला लागेल असं होतं. मग ते शेजाऱ्यांनी तिनं सांगितलं की बाबा आमच्या तू केंद्रात ये. आले, पुढं बसले, परंतु ते काय त्याचं काही झालं नाही, काय नाही. परत आरती केली, असं 3-4 गुरुवार झाले, सगळं झालं. परत तिने इचलकरंजीच्या केंद्रामध्ये गेले. इचलकरंजी केंद्रामध्ये गेल्यानंतर त्या दोघी बहिणी आरती झाल्यानंतर नामस्मरण ज्या वेळेला बसले त्यावेळेला एक गृहस्थ, वयस्कर गृहस्थ आले आणि त्या मुलीला म्हटले की बाळ तुला जे काय झालंय ते सगळं मला माहीत आहे, तुझं पैसे जे 1.5 लाख रुपये जे काय गेले ते सगळं वायफळ गेलेलं आहे आणि तुला जे काय झालेलं आहे ते मला माहित आहे. तू फक्त 1 तास स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडांकर मंत्र तू जप करत बस 1 तास, त्यावेळेला तुझं तू बघ, तू जसं आलीस चांगलं तसं तू जातील. आणि खरोखर सांगतो सेवेकरांनो मी तुम्हाला, ती मुलगी ज्या वेळेला नामस्मरण करत असताना शेजार त्या बहिणीला नामस्मरण करत जी जप असते की नाही, ती जप ती डोळ्याला तिचा दिसत नव्हती, म्हणजे एवढं त्या बहिणीला झालं, तिचा उपयोग हिला झाला. तरी देखील तिच्या बहिणीनं तिने ते सोडलेलं नव्हतं, मी जप करणारच, जप ते लागलेलं करू देत नव्हतं. केवळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा ज्यावेळी जप तिने चालू केला त्यावेळेला तिने महाराजांनी त्याला हाकलून लावलं आणि ती मुलगीला समाधान वाटलं. ह्या 6 अक्षर ह्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या अक्षर ह्याच्यामध्ये केवढी ताकद आहे ह्या आपल्या अनुभवामध्ये तुम्हाला जाणवतं. तसा अनुभव तुम्हाला येवो. प्रश्नोत्तर मार्गात जे काही जे जे सेवा घेतली ती सेवा मार्गात तुम्ही घ्या. तुम्हाला काय अडचण असेल काय असेल तर तुम्ही काय करा, महाराजांनी तुम्ही मुजरा करा, विनंती करा आणि तुमची काय व्यथा आहे ते तुम्ही स्वामी महाराजांनी मांडा.